ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपली ही सुलक्षणा ही देवासमोर दिवा लावत असते तेव्हा तिची पाठ दुखत असते. आता ही कावेरी बोलते की मा, तुमची पाठ दुखते का, मी करू का का तुम्हाला मदत? तर ही सुलक्षणा बोलते की नाही, मला देवाच्या कामामध्ये कुणी मदत केलेली चालत नाही. तेव्हा आता सुलक्षणा पुन्हा उठू लागते तर तिला खूप त्रास होत असतो. तेव्हा कावेरी बोलते की मा, अहो तुम्ही जसं सांगाल तसं मी करेल, परंतु तुम्हाला खूप त्रास होतोय, अगदी व्यवस्थित करेल मा मी. तेव्हा सुलक्षणा कावेरीला बोलते की अगं हे सर्व जबाबदारीचं काम आहे, निभवशील का नीट? आता पौर्णिमा आणि यमुना दोघी कावेरीकडे बघतात. अगं नुसती भांडी नाही घासायची तर धर्माधिकारींची परंपरा आहेत ह्या सर्व आठवणी, जमणार आहे का तुला हे सर्व? असं सुलक्षणा ही कावेरीला विचारते. तर कावेरी हळूच मान हलवते. आता पौर्णिमाने आणि या यमुनाने खूप चेहरा वाकडा करून या कावेरीकडे बघितलेलं असतं. सुलक्षणा बोलते की हा सुद्धा कलश नाही आहे, यामध्ये भावना आहेत, माझ्या सासूबाईंच्या आठवणी आहेत, खूप जुना आहे हा कलश, कळतं तुला? अंदाज येतो ह्या गोष्टींचा, मला काय म्हणायचं ते, असं सुलक्षणा ही कावेरीला बोलते. ह्या ज्या काही समया आहेत ना, ह्या माझ्या आईने मला लग्नात दिल्या होत्या, असं सुलक्षणा ही सर्वांना सांगत असते. आणि जी काही एक घंटी असते मोठी, ती मोठी घंटीसुद्धा ही माझ्या आईने दिलेली आहे, असं सुलक्षणा ही सर्वांसमोर सांगत असते आणि बोलते की खरोखर ह्या माझ्या आहेत आईच्या आठवणी, असं सुलक्षणा ही सर्वांना बोलत असते. मी माझ्याकडे ज्या काही ह्या आठवणी आहेत ना, ह्या हट्टाने मागून घेतल्या होत्या, मला आरती म्हणण्यासाठी ह्या सर्व गोष्टी लागायच्या. तुला जर जबाबदारी स्वीकारायची असेल तर स्वीकारू शकते तू, यावर एकही डाग राहता कामा नये, यासाठी चिंच आणि आमसूल या गोष्टी वापरून तू ह्या ह्या वस्तू स्वच्छ करायच्या, असं पण इकडे सुलक्षणा ही कावेरीवर ही भांडी घासायची जबाबदारी देत असते. तेव्हा आता इकडे पौर्णिमा काकू ज्या आहेत त्या पुन्हा ह्या कावेरीला बोलतात की वहिनींसाठी हे भांडी जी आहे ती खूप महत्त्वाची आहे, तुला जर हे सर्व जमत असेल तरच ही जबाबदारी घे, कारण ही भांडी अगदी चमचम झाली पाहिजे, अशी भांडी घासायची आहे, असं ही पौर्णिमा काकू जी आहे ती कावेरीला बोलत असते. तेव्हा यमुना खूपच खुश होते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की कावेरी आता किचनमध्ये ती सर्व भांडी घेऊन जाते आणि ती सर्व स्वच्छ घासत असते आणि स्वच्छ घासल्यानंतर ती भांडी आता ती समोरच्या टेबलवरती कोरडे व्हायला ठेवत असते. आता प्रत्येक भांडं जे आहे ते अगदी कापडाने स्वच्छ पुसून ते सुरुवातीला ती तिथे टेबलवरती कोरडे व्हायला ठेवत असते आणि अगदी कावेरी मन लावून हे काम करत असते. मात्र ही आपली कावेरी जी आहे ती त्या भांड्यावरील जी काही नाव आहेत यशचे सर्व नावं त्या भांड्यावर असतात आणि ती भांडी आता ही कावेरीने घासलेली असतात आणि त्यावरील नावं ती वाचत असते. दुसरीकडे यश जो आहे तो गाडी चालवत असतो आणि यश जो आहे तो गाडी चालवत असताना त्याला कावेरीच्या आठवणी सर्व काही आठवत असतात आणि तो कावेरीचा सारखा विचार करत असतो. नेमकं चिकूला जरी या कावेरीने जन्म दिलेला नसला तरी पण चिकू तुझी आई जी आहे ती कावेरी आहे असं कावेरी का सांगते असं पण यश बोलत असतो. तेवढ्यामध्ये यशकडून एक खूप मोठा ॲक्सिडेंट होतो, कारण यश फक्त कावेरीचाच विचार करत असताना तो गाडी चालवत असताना समोरून एक व्यक्ती येतो आणि त्याला जब्बर धक्का आपल्या यशच्या गाडीचा लागतो आणि तो खाली पडतो. दुसरीकडे कावेरी जी आहे ती रूममध्ये येते. ती रूममध्ये येताच इकडे मोबाईलमध्ये आता एक व्हिडिओ बघत असतं. तेवढ्यामध्ये इकडे या कावेरीने जी काही भांडी घासून ठेवलेली असतात तिथे यमुना जाते आणि यमुना आता काहीतरी प्रॉब्लेम करून ठेवणारच असते. इकडे यमुना ही आपल्या हातात तो घंटा घेते आणि बोलते की आता ही तर माझी खूप आठवण आहे गोड, आता हिलाच मला काहीतरी करायला हवं असं ही यमुना आपल्या मनाशी बोलते आणि तो घंटा हातामध्ये घेऊन आता त्याला ही कावेरी एक बॉटलमधील थोडंसं कलर काढते आणि त्याने पूर्ण त्या घंटा पूर्णपणे तो कलर टाकून दिलेला असतो. आता इकडे यमुना हे सर्व करून खूपच खुश होते आणि तेथून निघून जाते. दुसरीकडे कावेरी ही रूममध्ये जाऊन बसलेली असते आणि ती मोबाईलमध्ये एका व्यक्तीचा फोटो बघत असते. तेव्हा हा कदाचित तोच माणूस असेल जो अमृताच्या सांगण्यानुसार हे सर्व करतोय असं आता कावेरीला समजलेलं असतं. दुसरीकडे यशकडून जो ॲक्सिडेंट घडलेला असतो, यश गाडीच्या खाली उतरतो आणि त्या व्यक्तीला बसवतो आणि बोलतो की सॉरी बरं का, तुम्ही अचानक माझ्यासमोर आले आणि तुम्हाला काही झालं नाही ना असं पण यश या व्यक्तीला बोलत असतो. तर तो व्यक्ती बोलतो की अहो थोडंसं सांभाळून चालत जा, माझा जीव गेला असता. तर यश बोलतो की तुम्ही एक काम करा, तुम्हाला खरचटलंय, मी तुम्हाला ड्रेसिंग करून देतोय असं म्हणत यश आता त्याला गाडीमध्ये बसवतो. इकडे यश त्याला गाडीमध्ये बसून आता इकडे घरी घेऊन येतो. तर दुसरीकडे ही अमृताची आई जी आहे ती इकडे फोनवर बोलत असते आणि ह्या दोघींचा कॉल चालू असतो. यश जो आहे यश या व्यक्तीला घेऊन इकडे घरी येतो आणि त्याला ड्रेसिंग करत असतो. दुसरीकडे कावेरी इकडे रूममध्ये असते. आता सुलक्षणा त्या किचनमध्ये जाऊन ती सर्व घासलेली भांडी बघत असते, परंतु त्या घंटाला खूप मोठा कलर लागलेला कावेरीने तो लावलेला नसतो, तो आता सुलक्षणाला दिसतो. सुलक्षणा खूप चिडते. सुलक्षणा बोलते की तुला काय सांगितलं होतं, तुला जर ही जबाबदारी पेलवत असली तरच घे, ही जबाबदारी घ्यायची नव्हती तर कशाला घेतलीस तू, असं पण इकडे ही सुलक्षणा या कावेरीला बोलत असते. आणि बघ ह्या घंटाला किती कलर ठेवला आहे तू. आता तर कावेरीला खूप टेन्शन येतं, कारण तिने तर भांडी स्वच्छ घासलेली असताना सुद्धा भांड्याला अचानक कलर कसा लागला असा प्रश्न ह्या कावेरीला पडतो. कावेरी तरी पण ह्या सुलक्षणाला बोलते की मा, मी हे आत्ताच्या आत्ता स्वच्छ करून देते. तेव्हा सुलक्षणा खूप चिडते. सुलक्षणा बोलते की खबरदार, मी तुला कुठल्याच वस्तूला हात लावून देणार नाहीये असं पण सुलक्षणा ही कावेरीला बोलत असते. तेव्हा आता कावेरीच्या डोळ्यात पाणी येतं, तिला खूप वाईट वाटतं. इकडे सुलक्षणा ही तो घंटा हातामध्ये घेऊन बघू लागते. यमुनाची आई यमुना बोलते की मा, तुला ही सर्व मुद्दामून त्रास द्यायला करते. अगं पिढ्यानी पिढ्या वस्तू जपलेल्या आहेत ह्या, आणि ह्या वस्तूंच्या बाबतीत असा हलगर्जीपणा.
तेव्हा आता इकडे ही कावेरी बोलते की मा तुम्ही प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुमची ही सर्व भांडी व्यवस्थित अगदी मनासारखी स्वच्छ केली होती, ही घंटीसुद्धा अगदी स्वच्छ घासली होती, चिक्कूची शपथ घेऊन सांगते मी हे काहीच केलेलं नाही आहे असं पण कावेरी जेव्हा सुलक्षणासमोर बोलत असते तेव्हा यमुना बोलते की आता तर हिची मजल काय गेली आहे पुढे, किती खोटारडेपणा करते ही, असं पण इकडे ही यमुना ही बोलत असते. त्यावेळेस इकडे आता सुलक्षणा लगेच या कावेरीकडे बघते. यमुना बोलते की मग तुला काय वाटलं मी केलं का हे सर्व, अगं मी काहीच केलेलं नाही आहे असं यमुना बोलत असते. दुसरीकडे आता अमृता जी आहे, अमृता इकडे समोर हॉलमध्ये येते तर यश त्या व्यक्तीला जे काही मलमपट्टी करत असतो अमृता त्याला बघते आणि ही आपल्या मनाशी बोलते की हा इथे कसा, असं म्हणत अमृता लगेच साईडला लपून बसण्यासाठी जाते. इकडे ह्या अमृताने ह्या व्यक्तीला ते पॉकेट जे आहे ते डेड बॉडीजवळ ठेवण्यासाठी सांगितलेलं असतं आणि जेवढी काही कामं ही अमृताने त्या व्यक्तीला करण्यासाठी सांगितलेली असतात ती सर्व कामं ही अमृता त्याला सांगत असते आणि तिला सर्व ते आठवू लागतं. हा व्यक्ती इथे घरात कसा आला असा प्रश्न अमृताला पडलेला असतो आणि ती खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर आता अमृता ही थोडा विचार करू लागते की नेमका हा इथे कसा. तर कावेरी खूप रडू लागते. कावेरी सुलक्षणाला बोलते की मा मला माफ करा, मला माहीत आहे ही घंटी तुमच्यासाठी किती महत्त्वाची आहे, मी स्वच्छ करून आणते असं ही कावेरी रडतच सुलक्षणाला जेव्हा बोलत असते तेव्हा सुलक्षणा ही कावेरीकडे बघते. आता इकडे अमृता लगेच बोलते की आता ह्या आलेल्या माणसाला कुणी बघायला नको. त्यावेळेस इकडे कावेरी ही सुलक्षणासमोर हात जोडते आणि बोलते की मा तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा आणि मला एक संधी द्या. तेवढ्यामध्ये अमृता ही सुलक्षणाकडे येते आणि बोलते की मावशी तू कावेरी वहिनींना अजून एक संधी द्यावी असंही अमृता जेव्हा आता या सुलक्षणाला बोलत असते तेव्हा अमृताचा चेहरा खूप बघण्यासारखा होतो. तेव्हा तिकडे ही अमृता बोलते की अगं मावशी तू बघ कावेरी किती स्वच्छ घंटी करते ती, एकदा तू तिला एक चान्स दे. तेव्हा आता इकडे सुलक्षणा ठीक आहे असे बोलते. आता हा यमुनाचा प्लॅन इथे फ्लॉप होतो. कावेरी बोलते की द्या मला मा तुम्ही एक संधी. आता सुलक्षणा बोलते की ठीक आहे देते मी तुला एक संधी. इतक्या वर्षांच्या अनुभवानंतर सांगते, तू किती जरी प्रयत्न केले ना तरी ही घंटी जी आहे ती लख्ख होणार नाही असं पण इकडे सुलक्षणा जी आहे ती या कावेरीला बोलत असते. सुलक्षणा बोलते की तुला आता ही घंटी लख्ख करून दाखवावीच लागेल. गणपतीच्या आगमनापर्यंतचा वेळ मी तुला देते, तोपर्यंत जर काही लख्ख झालं नाही तर मी तुला गणपतीच्या कुठल्याच कार्यामध्ये सहभागी होऊन देणार नाही, पूजेतसुद्धा सहभागी होऊन देणार नाही असं ही सुलक्षणा जी आहे ती या कावेरीला बोलत असते आणि कावेरीच्या मनाला खूप वाईट वाटत असतं आणि हे सर्व ऐकून ही यमुना तर खूपच खुश होत असते.
तुला हे सर्व लक्षात ठेवूनच काम करायचं आहे. आणि ती घंटी जी आहे ती आता ही सुलक्षणा कावेरीच्या हातात देते आणि कावेरी ती घंटी आपल्या हातात घेते. इकडे सुलक्षणा किचनमध्ये असते तर यश आपल्या आईला खूप मोठमोठ्याने मा मा असा आवाज देतो आणि लवकर बाहेर ये असं पण म्हणतो. तेव्हा सुलक्षणा घाईघाई इकडे बाहेर जाते आणि अमृता आता ह्या कावेरीकडे बघते. कावेरीने ती घंटा हातात घेतलेली असते. कावेरीच्या डोळ्यातून पाणी वाहत असतं. त्यामध्ये यश आपल्या आईला हाक मारतो तर आई तिथे येते. आई बोलते की हे कोण आहेत आणि यांचे कपडे किती मळलेले आहेत. तेव्हा यश बोलतो की मा, चुकून माझ्या गाडीची धडक लागली यांना. तेव्हा आता इकडे सुलक्षणा बोलते की परमेश्वरा. तेव्हा यश बोलतो की अगं फक्त खरचटलंय म्हणून त्यांना मलमपट्टी करायला घरी घेऊन आलो. दुसरीकडे कावेरी आता ह्या आपल्या मोबाईलमध्ये कलर घालवायचे जे काही प्रयोग आहेत ते सर्व इकडे व्हिडिओमध्ये बघत असते आणि त्यावर उपाय काय काय आहेत ते सर्व बघत असते. सुलक्षणा ही आता ह्या आलेल्या व्यक्तीसाठी चहा करण्यासाठी सांगत असते आणि सुलक्षणाला बोलते की चहा बनव आणि पाणी पण आण असं पण सुलक्षणा ही या कावेरीला बोलत असते. आहे ती आपल्या हातामध्ये पाणी घेऊन इकडे या व्यक्तीला देण्यासाठी जाते तर इकडे ही अमृता खूप टेन्शनमध्ये येते. नंतर आता इकडे ही कावेरी त्या व्यक्तीला बघते आणि विचार करू लागते की ह्याला मी कुठेतरी बघितलंय, हा माणूस अमृताचाच आहे आणि याला अमृतानेच बोलावले असं कावेरी ही आपल्या मनाशी बोलते. तर मित्रांनो आता यश जो आहे इकडे आपल्या आईजवळ बसलेला असतो. आता नेमकं पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.